मित्रांनो, आज मी तुम्हाला एक साधी पण गहिरा अर्थ असलेली गोष्ट सांगणार आहे. एका शेतकऱ्याची गोष्ट. पण ही फक्त त्या शेतकऱ्याची गोष्ट नाही आहे, ती प्रत्येक माणसाची गोष्ट आहे जो मेहनत करतो, पण कधी कधी परिस्थिती त्याच्या विरोधात उभी राहते. एका छोट्या गावात राम रामू नावाचा एक शेतकरी राहत होता. सकाळच्या सूर्याबरोबर उठणारा, मातीला प्राण मानणारा आणि कष्टाला पूजेसारखा मानणारा. त्याच्याकडे थोडीशी जमीन होती, काही जनावरे होती आणि मोठं स्वप्न होतं, एक दिवस माझं शेत सोन्यासारखं फुलणार. दररोज तो सूर्य उगवायच्या आधी उठायचा, मातीच्या सुगंधात श्वास घ्यायचा आणि म्हणायचा, हीच माझी दुनिया आहे, हीच माझी शक्ती. पण त्या वर्षी काहीतरी वेगळं घडलं. संपूर्ण गावात पाऊसच पडला नाही. जमिनीवर तडा गेला, पिकं कोमेजली, जनावरं तहानलेली. रामू रोज आकाशाकडे बघायचा, देवा, दोन थेंब पाणी दे, नाहीतर माझं सगळं संपेल. पण आकाश शांत होतं, जसं त्याचं आयुष्य शांतपणे कोसळत होतं. घरात धान्य कमी, बायकोच्या डोळ्यात चिंता, मुलं भुकेलेली. रामूला पहिल्यांदाच जाणवलं, कष्ट करूनही काही वेळा परिणाम मिळत नाही. तो गावच्या लोकांकडे मदतीसाठी गेला. कोणी म्हणालं, रामू, शहरात जा, काम कर, शेतीत आता काही नाही आहे. पण रामू म्हणाला, मी शेतकरी आहे, शहरात गेलो तर मी जगेन, पण आतून मरेन. त्याने ठरवलं, मी लढणार, माझी जमीन माझ्या घामाने पुन्हा हिरवीगार करणार. एका दिवशी त्याने विचार केला, पाऊस नसेल तर मी पाणी बनवीन. त्याने विहीर खोदायला सुरू सुरुवात केली. सूर्य डोक्यावर असायचा, शरीरावर घाम, पण मनात विश्वास. गावकरी हसले, अरे रामू, पाण्याशिवाय विहीर? रामू फक्त हसला आणि म्हणाला, हास्य हेच माझं इंधन आहे, कारण तुम्ही जितकं हसता मी तितकंच खोदतो. दिवस गेले, हात फाटले, कंबर दुखली, पण त्याने हार मानली नाही. एक दिवस सूर्य मावळत असताना रामूने शेवटचा वार कुऱ्हाडीने केला आणि अचानक मातीच्या आतून थंड पाण्याचा झोत वर आला. रामू थरथरला. तो बसून रडला, देवा, तू उशिरा आलास, पण आलास. त्याच्या डोळ्यातील अश्रू आणि पाण्याचे थेंब दोन्ही चमकत होते. काही दिवसात त्याचं शेत पुन्हा हिरवंगार झालं. लहान रोपं, हिरव्या पिकांच्या रांगा, जनावरांचा आनंदी आवाज. गावातले लोक जे हसत होते ते आता त्याच्याकडे येऊन म्हणाले, रामू, रामू, आम्ही चुकलो, तू आमच्यासाठी आदर्श आहेस. रामू शांतपणे म्हणाला, मी काही मोठं केलं नाही, फक्त माझी आशा जिवंत ठेवली. ज्याच्या मनात आशा आहे त्याच्याकडे देव आहे. पण आयुष्य कधीच सरळ राहतं का? त्या वर्षी शेत फुललं होतं, पण अचानक एका रात्री वादळ, वारा, पाऊस, विजा सगळं कोसळलं. रामूचं पीक पुन्हा नष्ट झालं. तो बसला मातीच्या ओल्या तुकड्यावर. त्याच्या हातातील माती होती आणि डोळ्यात पाणी. देवा, पुन्हा का माझ्यावरच? पण यावेळी तो रडला नाही. तो स्वतःशी म्हणाला, पीक जाऊ शकतात, पण जर शेतकरी जिवंत आहे, पाणी वाहून जाईल पण आशा नाही. तो पुन्हा उभा राहिला, पुन्हा बियाणं टाकलं, पुन्हा काम सुरू केलं. कारण त्याला माहीत होतं, जेव्हा माती सोडत नाही तेव्हा माणूसही सोडू नये. तीन वर्षांनी त्याचं शेत फुललं होतं. रामू आता गावात आदर्श बनला होता. गावातल्या तरुणांना तो सांगायचा, पिकं नेहमीच वाढत नाहीत, पण धैर्य वाढलं पाहिजे. लोक म्हणायचे, तू तर देवावर विश्वास ठेवतोस. रामू हसून म्हणायचा, देवावर नाही रे, मातीवर विश्वास ठेवतो. एका दिवशी एक तरुण मुलगा त्याच्याकडे आला. काका, मला शिकवा की जीवनात यश कसं मिळवायचं. रामू हसला आणि म्हणाला, मला यशाचं रहस्य खूप सोपं आहे. जेव्हा सगळं हरवलं असं वाटतं, तेव्हाही प्रयत्न करणं थांबू नको. कारण पाणी सर्वात खोल थरात असतं आणि यशही. मित्रांनो, ही फक्त शेतकऱ्याची गोष्ट नाही आहे, ही आपल्यासारख्या प्रत्येक मेहनती माणसाची गोष्ट आहे. आयुष्यात अनेक वेळा परिस्थिती पिकं उद्ध्वस्त करेल, पण जर मनाची जमीन मजबूत असेल तर तुम्ही पुन्हा फुलाला फुलाल. कारण शेतकरी कधीही हारत नाही, तो फक्त थांबतो पुन्हा लढण्यासाठी.